कागल शहर आणि परिसरात लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांची जयंती आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. राजर्षींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी उपस्थितांनी राजर्षी शाहू महाराज यांचा जयघोष केला. कागल इथं छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं कारखान्याच्या मुख्य कार्यालयाच्या आवारात राजर्षी शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्याला शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे आणि राजे बँकेच्या अध्यक्षा नवोदिता घाटगे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी कारखान्याचे कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण यांच्यासह कारखान्याचे संचालक, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. कागलच्या शाहू उद्यानात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि कागल नगर परिषदेच्या वतीनं राजर्षी शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, चंद्रकांत गवळी, नवल बोते, प्रवीण काळबर, सौरभ पाटील, नितीन दिंडे यांनी राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी भैया माने आणि सात्विक चितारी यांनी मनोगत व्यक्त केली. संजय चितारी, विवेक लोटे, इरफान मुजावर, असलम मुजावर, सागर गुरव, संग्राम लाड यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनीही राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. अभियंता सुनील माळी, आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.